नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 90 लाखापेक्षा शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचं वितरण एकदाच केलं जाणार आहे. त्यामुळे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याकरिता राज्यातील 90 लाख शेतकरी पात्र आहेत. तर शेतकरी मित्रांनो, दोन्ही हप्ते एकत्रच येणार आहेत. याचबरोबर तारीख सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून फिक्स करण्यात आलेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून ती तारीख सुद्धा तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर किती वाजता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत त्याचा टाइम सुद्धा मी तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. याचबरोबर दोन्ही हप्ते एकत्र येण्यासाठी शासनाच्या 3 महत्त्वाच्या अटी आहेत, त्या अटी सुद्धा मी तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. याचबरोबर दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याकरिता पात्र यादी कशी पाहायची हे सुद्धा मी तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दोन्ही हप्ते एकत्र येणार आहेत, म्हणजे 4000 रुपये शेतकरी बांधवांना एकत्र जमा केले जाणार आहेत. कारण की मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही चालू करून एक वर्ष पूर्ण झालेला आहे, त्यामुळे पहिला हप्ता उशिरा ट्रान्सफर झाल्यामुळे दुसऱ्या हप्त्याचा कालावधी संपून गेलेला आहे. त्यामुळे तिसऱ्या सुद्धा हप्त्याचा कालावधी संपलेला आहे. त्यामुळे दोन्ही हप्त्याचा कालावधी संपल्यामुळे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दोन्ही हप्ते एकत्रच येणार आहेत, म्हणजे 4000 रुपये एकत्रच येणार आहे. याचं मुख्य कारण हे आहे. तर शेतकरी मित्रांनो, तारीख सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्रीय राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, 28 फेब्रुवारी 2024 रोजी नमो शेतकरी योजनेचे 4000 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. याचबरोबर मित्रांनो, 28 आता किती वाजता हे पैसे जमा होणार हे सुद्धा मी तुम्हाला टाइम सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपल्या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी हे यवतमाळ येथे येणार आहेत. यवतमाळ येथे एक मोठा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाचे औचित्य साधून 28 फेब्रुवारी 2024 रोजी 28 फेब्रुवारी 2024 रोजी 12 वाजता पीएम किसानच्या 16व्या हप्त्याबरोबर नमो शेतकरी योजनेच्या दोन्ही हप्त्याचे वितरण 28 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजता याचं वितरण केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे आहे याचा टाइम, म्हणजे 12 वाजता 28 फेब्रुवारीला पैसे येणार आहेत. याचबरोबर पात्र शेतकरी यादी, आता या दोन्ही हप्त्याची पात्र शेतकरी यादी कशी पाहायची हे सुद्धा मी तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही तुमच्या क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे, त्यावर तुम्हाला पीएम किसान असं नाव सर्च करायचं आहे आणि पीएम किसान सर्च केल्यानंतर त्यावरती टॅप करायचं आहे. एक पीएम किसानची साईट येईल, त्यावरती टॅप केल्यानंतर बेनिफिशियरी लिस्ट असं यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती आपलं राज्य, आपला जिल्हा, आपलं गाव निवडायचं आहे आणि ते सिलेक्ट केल्याच्या नंतर संपूर्ण पात्र शेतकरी यादी येईल आणि त्याच्यामध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे दुसरा व तिसरा हप्ता असे दोन्ही हप्त्यामध्ये 4000 रुपये तुमच्या खात्यामध्ये 28 फेब्रुवारी 2024 रोजी 12 वाजता जमा केले जाणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भात एक छोटासा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.